नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अतिशय सोप्या केकची रेसिपी. तुमचाही केक जर नेहमी चुकत असेल तर एकदा या सोप्या पद्धतीने केक नक्की बनवून बघा. अगदी कुणीही बनवू शकेल इतका हा सोपा केक आहे. परफेक्ट मेजरमेंटसह आपण हा केक आजचा पातेल्यात बनवणार आहोत. तुम्हालाही जर असा परफेक्ट केक बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तेलाचा वापर न करता आजचा केक जो आहे तो आपण बटरमध्ये बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला इकडे मी एका केक टीनला बटर पेपर लावून तेल लावून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात केक मेजरमेंटचे जे कप असतात त्यातला अर्धा कप जो आहे त्या कपने मी साखर घालून घेतलेली आहे. साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये दोन अंडी घालून घ्यायची आहेत. त्याचबरोबर इकडे मी शंभर ग्रॅम अमूल बटर घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाव चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तयार मिश्रणामध्ये पाऊण कप इकडे मी मैदा घालणार आहे. त्याचबरोबर पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण जे आहे ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तयार मिश्रण खूप जास्त वेळ न फिरवता एक अर्धा मिनिटच आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. लगेचच हे मिश्रण केक टीनमध्ये घालून घ्यायचं आहे. या केकसाठी जो टीन आणि मेजरमेंट कप मी वापरलेले आहे त्याची लिंक मी स्क्रीनवरती दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. केक बॅटर टीनमध्ये घालून झाल्यानंतर ते अशा पद्धतीने आपण टॅप करून घेणार आहोत. त्याचबरोबर इकडे मी एक टूथपिक घेतलेली आहे, ती अशा पद्धतीने केक बॅटरवरती फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून केकचं टेक्स्चर जे आहे ते खूप छान येतं. आता गॅसवरती एक पातेलं मी दहा मिनिटं बारीक गॅसवरती प्रीहीट करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण केक टीन ठेवून घेणार आहोत. याच्यावर आता झाकण ठेवून त्याच्यावरती एखादी जड वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून कुठूनही एअर जाणार नाही. बारीक गॅसवरती चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं केक आपण छान बेक करून घेणार आहोत. आपल्या शेगडीची जी सगळ्यात बारीक जी फ्लेम असते त्या फ्लेमवरतीच आपल्याला हा केक बेक करायचा आहे. इकडे साधारण पंचेचाळीस मिनिटानंतर झाकण काढून मी बघितलेलं आहे आणि एक टूथपिक घालून आपण चेक करणार आहोत की आपला केक छान बेक झाला आहे की नाही. तर टूथपिकला केकचं मिश्रण अजिबात चिकटलेलं नाहीये, याचाच अर्थ आपला केक जो आहे तो छान असा बेक झालेला आहे.
आता हा केक पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण काढून घेणार आहोत. इकडे आपला केक पूर्णपणे गार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण तो काढून घेणार आहोत. अतिशय इझिली आपला हा केक निघतो. तुमचा केक जर टीनला चिकटला असेल तर त्याच्या साईडच्या कडा ज्या आहेत ते तुम्ही ओपन करून घेऊ शकता. तयार केक पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला डिमोल्ड करायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. गरम गरम असताना जर तुम्ही करायला गेलात तर केक तुटण्याची शक्यता असते. तर इकडे आपला मस्त चविष्ट बटर केक घरच्या घरी तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या लहानग्यांसाठी ही केकची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. मला खात्री आहे त्यांना नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.